संप्रदाय हे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम थोर मोठ्या माणसांनी केलेलं आहे आणि भविष्याच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम सुद्धा आपल्याला करावं लागणार आहे. वारकरी शिक्षण देणाऱ्या संस्थांना अनुदान मिळावं अशी मागणी मी या माध्यमातून दादांना करतो, कारण की ग्रामीण भागामध्ये वारकऱ्यांच्या संस्था मोठ्या प्रमाणात आहेत. तिथे मुलांना कीर्तन, भजन, हरिपाठ या सगळ्यांचे संस्कार त्यांच्यावर केले जातात. त्या संस्थांना सुद्धा मदत झाली पाहिजे अशी मागणी मी करतो. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आदरणीय दादांनी जाहीर केली. योजना जाहीर होताच आमच्या सगळ्या मायमावल्या भगिनी ह्या सकाळपासून तहसील कार्यालय असेल, बँका असेल, प्रत्येक ठिकाणी रांगेत त्या बिचाऱ्या लागल्या. रोज नवीन नवीन बदल या योजनेमध्ये होत आहेत. मी नक्कीच आपल्या माध्यमातून विनंती करेल की योजना एकदाच हिचे काय निकष फायनल करावे, म्हणजे रोज त्याच्यात बदल न करता एकदाच त्याचे निकष फायनल करावे. 31 ऑगस्ट आपण शेवटची तारीख जरी म्हटलं असेल तर ही योजना निरंतर चालणार हे आपण सगळेजण सांगताय, पण नक्कीच 15 जुलैची 31 ऑगस्ट केल्यामुळे ह्या ज्या गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली त्यात थोडंफार कमतरता झालेली आहे. अध्यक्ष महोदय, जे वयाची अट आहे ती 21 ते 25 ऐवजी 18 ते 21 ते 65 ऐवजी 18 ते 65 करावी ही विनंती नक्कीच करतो, कारण की आपल्या लोकशाहीमध्ये 18व्या वर्षी ही माऊली आपल्या मतदानाचा अधिकार वापरते, तर तिचा सन्मान या निमित्ताने होईल असं मी मानतो. या योजनेसाठी बँकांमध्ये खातं असावं हा असा निकष आहे. आज बँकांच्या दारी आपल्या बहिणी जेव्हा जातात तर त्या बँका, अध्यक्ष महोदय, त्यांचे जे निकष आहेत खातं उघडण्याचे ते कोणाचे 2000 डिपॉझिट असेल, कोणाचं 3, कोणाचं 5000. तर नक्कीच आपल्या माध्यमातून विनंती करेल की जसे जनधनचे खाते झिरो बॅलन्सवर उघडले गेले होते, या योजनांसाठी या मायमावल्यांचे खाते झिरो बॅलन्सवर उघडण्यात यावे. अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागामध्ये पोलीस पाटलांचे आमच्या क्षेत्रात असंख्य पद रिक्त आहेत, त्यांची सुद्धा भरती शासनाने हाती घ्यावी.